नमस्कार. आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित मोहब्बत भाग 57. काय मग, आज सासू सुनेच्या गप्पा होत आहेत की नाही? घरी येताच सत्या कीबोर्डला कारची की लावून म्हणाला, पण समोरचं चित्र पाहून जागीच स्तब्ध झाला. आई, this is not fair हं. हे फक्त तू माझंच करणार असं प्रॉमिस केलं होतं लहानपणी. तो त्या दोघींना पाहत म्हणाला. बघा, म्हटलं होतं नाही तुम्हाला, हा जळकडू लगेच माझ्यावर जळणार म्हणून. तिने आपल्या केसांना हात लावत आपले केस त्यांच्या हातून सोडवत गाल फुगवत म्हटलं. ॲक्च्युली बराच वेळ प्लॅन करून दोघी इतक्या थकल्या की त्यांनी एकमेकांच्या डोक्यांचे मालिश करायचं ठरवलं. आधी आरोहीने त्यांना करू दिलं गप्पा मारता मारता आणि आता त्या तिचं करत होत्या. तेव्हाच त्यांनी त्याच्या या अटीबद्दलही हसून सांगितलं आणि मग दोघींनी कल करे सो आज कर या वाक्यप्रचाराची धुरा सांभाळली आणि मुद्दाम तो आल्याचं कळताच आईसमोर ही जाऊन बसली होती. त्याला काय घाबरते, मी आहे ना. तसंही मालिश करून देते असं मी म्हटलं होतं. तू अजिबात घाबरू नको हो त्याला, तुझ्याबरोबर मी कायम असेन. त्यांनी तिच्या हातून परत तिचे केस घेऊन त्याला तेल लावत म्हणाल्या. जसं काही मला घाबरते. आईचं बोलणं ऐकून तो वाकडं तोंड करत पुटपुटला. तसं आईला आणि तिला ऐकायला गेलो होतं, त्यामुळे त्या खाली मान घालून स्माईल करत होत्या. आई ही फक्त माझी आहे आणि ती असे लाड फक्त माझेच करणार, हो ना आई? आता तो अचानक आईचा लहान मुलगा झाला होता आणि आईला मस्का मारत होता. असं कोण म्हणालं की मी फक्त तुझी आई आहे म्हणून? पण आज आईही त्याला ऐकणार नव्हत्या. शेवटी सुरुवात तर करायचीच होती त्याला या सर्वातून बाहेर पडण्यासाठी. अरे, कुणी कशाला सांगायला हवं? तो मात्र आईच्या या बोलण्यावर आश्चर्यचकित झाला, कारण आधी आई असं कधीच आत्तापर्यंत त्याला बोलत नव्हती. कायम भावंडातही हो रे माझ्या बबल्या, तूच माझा आहेस असं लाडीक त्या म्हणायच्या. एवढा मोठा घोडा झाला होता तरी, पण आज मात्र ते वेगळंच बोलत असल्याने त्याला चांगला शॉक बसला होता. पण ऐक, मग ऐक, आज मी तुला एक गोष्ट सांगते ज्याची आत्तापासूनच तूही मनाची तयारी करून ठेव हं. त्यांनी त्याला गोड अशी प्रेमळ धमकी देत म्हटलं. जसा तू आहेस ना माझा, तसं आता ही सुद्धा माझी मुलगी आहे. तुझा जसा मी लाड करते ना, त्यापेक्षाही आता जास्त लाड मी तिचे करणार. तसंही सत्या तुलाही माहीत आहे, लहानपणापासूनच तुझ्या मलाही एक गोड मुलगी असावी असं किती वाटायचं. आज ती आरूच्या रूपाने देवाने बघ माझी ही इच्छा पुरी केली. त्या गंभीर होत म्हणत होत्या.
आरोहीला मात्र त्यांचं बोलणं ऐकून मस्त वाटत होतं आणि गंमतही वाटत होती सत्याच्या चेहऱ्यावरचे 12 वाजल्याचं पाहून. ती त्यामुळे खाली मान घालूनच गालात हसत होती. करा करा, तिचंच लाड करा, आता आम्ही कोण असंच होणार तुमचं. पण आईचं हे बोलणं ऐकून मात्र तो जाम चिडला आणि रागात बोलून निघून गेला. आई, तो खूप चिडला वाटतं. त्याला तसं जाताना पाहून तिला मात्र आता त्याची काळजी वाटायला लागली होती. चिडू दे आत्ता, पण एक दिवस त्याला हे त्याचं लहानपण विसरून लवकर मोठं व्हायला पाहिजे. त्या हसत जाणाऱ्या सत्याकडे पाहत म्हणतात. सुरुवात तर झाली आहे त्याला या स्वीकार करायला लावायची. बघू आता कधी तो स्वीकार करतो मनापासून अशा गोष्टींचा. खरं तर हे आधीच व्हायला पाहिजे होतं, पण आत्ता तर आत्ता. निदान पुढं तुमची मुलं आली तर असा बालिशपणा करणार नाही तोपर्यंत तो. आई हसून म्हणाल्या आणि मुलांचा विषय ऐकून आरोहीला जाम लाजायला आलं. आणि हो, मी जे काही बोलले ना मुलगीबद्दल, तर खरंच माझीही इच्छा तू आल्यानं पूर्ण झाली आहे. बस आता एक नात दिली की मग मला काय आपलं मरायला बरं. त्या पुढे तिला म्हणतात. आई, काही काय, इतक्या लवकर काही तू मरणार नाहीस हं, तोच परत सत्या खाली येत म्हणाला. त्याला तरी त्याच्या खोलीत या दोघींशिवाय कुठं करमत होतं, त्यामुळे तो परत आला होता खाली आरोहीला बघायला. पण नेमकं आईचं शेवटचं वाक्य त्याच्या कानावर पडलं आणि त्याने म्हटलं, हो आई, अजून तर आमचं लग्न व्हायचं आहे. तिनेही आईच्या मांडीवर डोकं ठेवून म्हटलं आणि तिला तसं पाहून नकळत का होईना त्याचा पॉझिटिव्हनेस आईसाठीचा जागा झाला होता. क्षणभरासाठी का होईना पण त्यानेच परत स्वतःला कंट्रोल केलं. बरं बरं, आधी दोघांनी मनातली अढी दूर करा, मग लग्नाचं बघूयात हं तुमच्या. चला आता मला खूप झोप आली आहे, मी जाऊन झोपते, त्या हसून म्हणाल्या. त्यांनी तिथेच ठेवलेली तेलाची बाटली उचलत म्हटलं. अगं पण आई, मी मालिश करायला आलो होतो, तेही तुझ्याकडून. तो मात्र आपल्या आईचा हात पकडून म्हणाला. आता माझ्याकडून कशाला मालिश? आली ना तुझी बायको, घे तिच्याकडूनच आता. आणि काय रे, आता अधेमध्ये कशाला रे मालिश? तिचं डोकं दुखत होतं म्हणून आपलं केलं. आरू बेटा, चल तू माझ्या खोलीत. आणि सत्या, जा बरं तूही आता झोपायला. त्या त्यालाच दत्रावत आरोहीला आपल्या खोलीत जायला सांगतात, खोलीत यायला सांगतात. हो आई, म्हणत तीही मग पडत्या फळाची आज्ञा मानून त्यांच्या मागे निघाली. आत्ता तुला सोडतोय, पण लग्न झाल्यावर बघ या सगळ्या गोष्टींचा बदला चुनचुनके घेणार की नाही ते. त्याच्यासमोरून जाणाऱ्या आरोहीला तो हळूच म्हणाला.
सत्या, तो बदला कसा घ्यायचा ते लग्नानंतर पाहू आपण. आता जाऊन झोपा. आई आपल्या तोंडाला पदर लावत हसून म्हणाल्या. आधी त्याचं बोलणं ऐकून भांबावलेली आरोही सुद्धा मात्र आईचं बोलणं ऐकून गालात हसते. तसा तो तिला ॲटिट्यूड दाखवत पाहतो आणि आपल्या रूममध्ये निघूनही जातो. याही मग सर्व लाईट्स ऑफ करून हसतच त्याच्या मागे जातात. सर, एक वाईट खबर मिळाली आहे. सकाळी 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 चौकीत जाताच आरोहीला एक कॉल येतो आणि तसं ती बातमी सांगायला नागराजच्या केबिनमध्ये डायरेक्ट घुसते. मालवणच्या बीचवर एक अनोळखी बॉडी सापडली आहे. ती पुढे बडबडायला लागते. तिचं लक्षच नव्हतं की समोर आपला कोण उभा आहे. इन्स्पेक्टर आरोही, जरा श्वास घ्या. किती एक्सायटेड झाला आहात? तोच ओळखीचा आवाज कानावर पडतो आणि ती त्याच्याकडे बघायला लागते. सत्या असतो फक्त केबिनमध्ये. ती नागराजला शोधायला लागते, पण तो कुठेच दिसत नाही. सॉरी सत्या सर, पण ते नागराज सर. ती अजूनही नजर चोफेर फिरवत म्हणते. का? आता या अशा महत्त्वाच्या केसेस येईल फक्त त्याच्याबरोबरच डिस्कस करणार आहेत का? मीही आहे तुमच्या या केसमध्ये आहे हे सोयीने विसरलात वाटतं. त्याचं परत शंका घेणं सुरू झालं होतं. तसं नाही सत्या, I mean sir, पण ही बातमी खूपच नाजूक होती, कॉन्फिडेन्शियल होती, म्हणून मी त्यांना सांगण्यासाठी आले. आणि आधीही मी कामथे सरांनाच रिपोर्ट करायचे, तेव्हा सरांनाच आधी सांगायचे. पण यावेळी ती मागे सरली नव्हती. आता आईसुद्धा होत्या ना तिच्या बाजूने. आणि प्रत्येक वेळी शंका घेणं तिच्यावर, आता तिलाही या गोष्टीचा वीट आला होता. अरे वा, आज सकाळी सकाळी इन्स्पेक्टर आरोही, तुमचं दर्शन म्हणजे दिवसच चांगला जातोय वाटतं. तोच केबिनमध्ये आत येत नागराज आरोहीला पाहून हसून म्हणाला. हो, आमचं सकाळी दर्शन भेटलं म्हणजे सरांची कामच बिघडणार होती, नाही का? तो सत्या पुटपुटला. तसं या दोघांनी त्याच्याकडे पाहिलं, पण यानेही बॉक्स टाईप स्माईल दिली दोघांना. आपण जे बोललो आत्ता त्याच्याबद्दल त्याला काहीच वाटलं नव्हतं. तू पण आहेस काय? तरी म्हटलं मिसेस आहेत तर मग मिस्टर कुठं गेले? तो आता सत्याला चिडवत म्हणतो. सॉरी हं, तुझ्याकडे माझं लक्षच नव्हतं. सर, सत्या, आता महत्वाची आपल्याला केस आहे ही, सो प्लीज आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं का? ती आता दोघांच्या मध्ये पडते, कारण तिला माहीत होतं की यावर सत्या काहीही म्हणणार, मग सर हे चक्र नॉनस्टॉप चालूच राहणार, म्हणून तिला इच्छा नसूनही मध्ये पडावं लागतं. बोला रोही. तसं नागराजी शांत झाला आणि तिला बोलायला सांगितलं. पण आता डायरेक्ट त्याने नाव घेतलं, त्यामुळे तिने पटकन सत्याकडे पाहिलं आणि परत त्याच्याकडे पाहिलं. सत्या मात्र आता शांत उभा राहून दुसरीकडे पाहत होता.
काय झालं आहे आरोही? पण तोच नागराजने पुन्हा तिला प्रश्न केला. ते ते सर, मालवणला एक डेड बॉडी सापडली आहे. अननोन आहे. तिने परत मनात जे होईल ते होईल, आता त्यांच्याशी फ्रीली बोलायचं असं ठरवून एका दमात सांगितलं. Dead body? नागराजला आधी आश्चर्यच वाटलं, पण आता हे तर नॉर्मल होतं त्यांच्यासाठी. बरं, मग त्याचा आपल्या केसशी काही संबंध आहे का? त्याने डायरेक्ट मुद्द्याला हात घातला. हो सर. म्हणजे नाही, म्हणजे माहीत नाही सर, पण. ती अडखळत बोलत होती, कारण तिला इतकी माहिती नव्हती. नागराज, नागराज! त्याचवेळी बाहेरून आवाज ऐकू आला. तसं त्याने तिला थांबवलं आणि त्याचवेळी धाडकन केबिनचं दार उघडले गेले आणि ती वैशाली आता रडतच आली. वैशाली, तू? पण तिला असं अचानक पाहून त्यालाही आश्चर्य वाटलं. त्याने सत्या आणि आरोहीकडे पाहिलं. तू इथे काय करतेय? काय झालं केसचं पुढे नागराज? सापडले का नाही आधी? सापडले का आधी? कुठं आहेत ते? ती घाईघाईत बोलायला लागली. रडणं चालूच होतं. काय बोलतीये तू? तुला कोणी सांगितलं आधी सापडले म्हणून? पण नागराज बरोबर आता सत्या आणि आरोही सुद्धा गोंधळून गेले. अरे असं काय करतोय? तुझ्याच चौकीतून मला मगाशी फोन आला होता की आधी सापडले आहेत, म्हणून तर मी धावत आले ना. पण तीही आता गोंधळून गेली होती. डोळे पुसून तिने आश्चर्याने म्हटलं. तिचं लक्ष सत्या आणि आरोहीकडेही होतंच. मी मी केला होता कॉल? आणि कधी? पण नागराज मात्र आता अविश्वासाने आरोहीकडे पाहत म्हणतो. अरे असं काय करतोय? अर्ध्या तासापूर्वीच कॉल केला होतास तू. ते अजून काही बोलणार तोच तिचा फोन वाजतो. प्रायव्हेट नंबर असतो तो. हा, मी बोलतीये. ती पटकन रिसीव्ह करते. काय? ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही म्हणाल तितके पैसे देते मी, पण प्लीज प्लीज माझ्या नवऱ्याला सोडा हो. ती फोनवरच रडत म्हणत होती. नागराज तिला कोण आहे म्हणून खुणावत होता, पण तिचं मात्र लक्ष नव्हतं. सत्या आणि आरोही मात्र संशयाने तिच्याकडे पाहत होते. तिच्या हालचाली टिपत होते. दोघंही शेवटी सतर्क पोलीस जे होते. काय झालं? कुणाचा फोन होता? तिने थोडं रडून बोलणं होताच कॉल कट करताच नागराज म्हणाला. ते ते एका किडनॅपरचा होता. त्याने त्याने 10 लाख रुपये मागितले आहे. तिने जरा भीतभीतच आपल्या कपाळावरील घाम पुसत म्हटलं. व्हॉट? आणि तुम्ही ते मान्य केलं? आरोहीला तिचं बोलणं ऐकून आश्चर्य वाटलं. हो. मग मग मी काय करायला हवं होतं आरोही? जर माझ्या जागी तू असतीस आणि सत्या सरांना कोणी किडनॅप केलं असतं तर तूही तयारच झाली असती ना? तिने सहज म्हणावं तसं म्हटलं आणि सत्या व आरोहीने आश्चर्यचकित होऊन एकमेकांकडे पाहिलं. ते मला कालच नागराजने तुमची माहिती दिली होती. तेव्हा मला त्याच्याकडूनच समजलं तुमच्या साखरपुड्याबद्दल. दोघे तिला पाहत होते म्हणून त्यांनी काही विचारण्याआधीच तिने सांगितले.
पण मी खरं सांगू वैशाली, म्हणजे मी एक पोलीस आहे म्हणून नाही म्हणत आहे, पण हा, मी जर एक साधी सिंपल नोकरी करणारी बाई असते आणि माझा नवरा सत्याला असं कोणी किडनॅप केलं असतं ना, तर नक्कीच मी पोलिसांची मदत घेतली असती, पण त्या किडनॅपर्सना पैसे दिले नसते. पण आरोहीने तिला चांगलंच ठणकावलं. पण हा प्रत्येकाचा कॉल असतो. मला माझ्या नवऱ्याच्या आयुष्याची पर्वा आहे, कदाचित तुला पैशाची असेल. तिने मात्र तडकाफडकी उत्तर दिलं. व्हॉट? पण तिचे असलं उत्तर ऐकून मात्र आरोहीचं डोकंच सणकतं. इन्स्पेक्टर आरोही, काय चाललंय तुमचं? प्रसंग काय आहे आणि तुम्ही बोलताय काय? पण त्यांची चाललेली ही तुतू मॅमॅ ऐकून सत्याचे डोकं सणकतं आणि तो सगळा राग, मगासचा नागराजवर आलेला रागही तिच्यावर काढत म्हणतो. सत्या, अरे, ती बोलणार तोच. शटअप तुम्ही दोघं यार. पण तोच नागराज मध्येच त्या दोघांना बोलतो. वैशाली, आता तू काय करायचं ठरवलं आहेस? नागराज पुढे वैशालीला विचारतो. नागराज, काल मीच तुला मदत हवी म्हणून आले होते, कारण गेले 8 दिवस मला त्याचा ना कॉल आलेला ना मेसेज. पण आता मला कळालं आहे की तो किडनॅप झाला आहे, तर मला असं वाटतंय की पुढे माझं मी आता पाहीन. मला तुमची मदत नको. त्या किडनॅपर्सना हवे आहेत ना पैसे, तर मी देईल त्यांना, पण माझ्या ह्यांना मी सुखरूप आणेन. जर आधीही माझ्या जागी असताना तर त्यानेही हेच केले असते. ती भावूक होत म्हणते. म्हणजे तुम्ही ही केस माघारी घेत आहात? आरोहीला शॉकवर शॉक बसत होतं तिचं बोलणं ऐकून. डोक्यात नुसत्या मुंग्या जात होत्या तिच्या. आम्ही पोलीस वेडे आहोत की काय? या केसला आम्ही इतके सिरियस नोटवर घेऊन आमच्या सर्व केस ज्या महत्त्वाच्या होत्या यापेक्षा अशा बाजूला ठेवून हिच्या केसला कॉन्फिडेन्शियल ठेवून कालपासून मारे शोध घेत आहोत आणि आता ही भैया म्हणतीये की केस माघारी घेत आहे. तिचं खरंच डोकं आऊट झालं होतं. ओके, आम्ही नाही करणार हस्तक्षेप, पण आधी घरी आले की आम्हाला कळव. नागराज मात्र खूप कूल होऊन म्हणत होता. सर? पण आरोही ते ऐकून शॉक झाली. सर सुद्धा माघार घेतील असं तिला वाटलं नव्हतं, पण नागराजने तिला बोलू दिलं नाही पुढे. हातानेच थांबा म्हणून सांगितलं, तशी ती गप झाली. बरं मग नागा, येऊ मी? मला बँकेतून कॅश आधी काढायला लागेल. ती हसत म्हणाली. बाय the way, तुझी ही टीम सॉलिड आहे नागा, विशेषतः ही आरोही भारी आहे. तिने हसून आरोहीला पाहत म्हटलं, पण आरोहीने आपलं तोंड फिरवलं. येते मी म्हणत मग वैशाली केबिन बाहेर पडते. पाठोपाठ नागराजही तिला सोडवण्यासाठी जातो केबिन बाहेर. खूप जुनी मैत्रीण असते ती. सत्या.
ते दोघे जाताच आरोही सत्याला बोलते. बोल, तो म्हणतो. सत्या का माहीत नाही, पण मला या वैशाली, ती पुढे बोलणार तोच नागराज तिथे येतो, त्यामुळे मी ती शांत बसते. चलो, फायनली कॉन्फिडेन्शियल केस एकदाची व्यवस्थित सॉल्व्ह झाली. जास्त वेळही आपल्या यात गेला नाही. सत्या त्याला आत येताच म्हणतो. पण नागराज मनात विचार करत होता. Anything serious sir? त्याचं लक्ष नाही पाहून आरोही नागराजला विचारते. नो नो, तसं काही नाही, मी जरा माझ्या पर्सनल इश्यूमध्ये होतो. तिचा आवाज ऐकून तो भानावर येत हसून म्हणतो, बरोबर बोलतोय तू सत्या, बरंच झालं ही केस कसलाही त्रास न होता सॉल्व्ह झाला ते. नागराज आता हसून सत्याला म्हणतो. मग दोघे सत्या व आरोही त्याचा निरोप घेऊन आपल्या डेस्कवर जातात. तासाभरातच त्या वैशालीचा कॉल येतो की तिचा नवरा सुखरूप घरी आला आहे आणि त्याने प्रँक केला होता तिच्याबरोबर, आणि आता ते दोघे संध्याकाळच्या फ्लाईटनं 8 दिवसांसाठी ट्रिपवर जात आहे, आउट ऑफ इंडिया. हे नागराज जेव्हा आरोही आणि सत्याला सांगतो तेव्हा सत्या सुटल्याचा एक सुस्कारा सोडतो, पण काहीतरी चुकते अजूनही आरोहीला वाटत होतं. नाही याची खरी कल्प्रिट शोधून काढली तर माझं नाव आरोही सत्या लावणार नाही, ती रागात सत्याला बोलली आणि तडक तिच्या डेस्कवर निघून आली. पण तिचं बोलणं ऐकून मात्र तो गालात हसत होता. त्याच्या त्या गालावरच्या दोन खळ्या आपोआप खुलल्या. काय वाटतंय, आरोही आणि आईंचा प्लॅन सक्सेस होईल का? वैशाली जे म्हणत आहे की तिचा नवरा घरी आला आहे, तर हे आरोहीला का पटत नाहीये? का तिला संशय वाटतोय? खरंच आरोही वैशालीचा नवरा आधी आला आहे का घरी? हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत रहा मोहब्बत. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.